श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, या क्षणापासून मी तुम्हाला असंख्य आशीर्वाद, यश आणि चमत्कारांचा वर्षाव करणार आहे, ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. तुमच्या वेदनांचे शक्तीमध्ये आणि तुमच्या आव्हानांचे संधीमध्ये रूपांतर करण्यासाठी मी इथे आहे. उद्याचा सूर्य उगवताच एक जीवन बदलणारा चमत्कार तुमच्यावर बहाल केला जाईल. तुमच्या हृदयावर भार टाकणारी प्रत्येक चिंता मी दूर करेल. तुमचे आशीर्वाद विपुल प्रमाणात वाढतील, ज्याची तुम्ही कधीही कल्पना केली नसेल. हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी किमान पुढील तीन मिनिटे हा संदेश ऐकत राहा, कारण याचा तुमच्या जीवनावर खूप मोठा परिणाम होऊ शकतो. स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि आम्हाला सपोर्ट करण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. हा संदेश टाळून पुढे जाऊ नकोस. स्वामींनी तुझ्यासाठी हा दिव्य संदेश पाठविला आहे, तो संपूर्ण ऐक, भाग्यवान ठरशील. स्वामी म्हणतात, अजून किती रडणार आहेस एकट्यामध्ये? थांब आता हे सर्व. किती दिवस दुसऱ्यांच्या वागण्याचा व बोलण्याचा त्रास करून घेणार आहेस?
मी तुला रडण्यासाठी जन्म दिला आहे का? तुझा माझ्यावर विश्वास आहे ना?
नामस्मरण करत राहा, मी तुझ्या सोबत आहे. त्याचे गांभीर्य नाही आहे का तुला? सर्व काही तुझ्यावर आहे. लोक बोलणारच. जर तू ठरवलं की तुला त्रास नाही करून घ्यायचा
तर तुला काहीच त्रास होणार नाही. आपण फक्त आनंदी राहण्याचा प्रयत्न करायचा, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक काम करत असतात. अरे लोक बोलणारच आहेत आयुष्यभर, मग तुम्ही चांगलं करा किंवा वाईट करा. तुम्ही हे ऐकून काहीच करणार नाही आहेत का आयुष्यात? लोक हे बोलतात, लोक ते बोलतात. अरे सोडा त्या लोकांचं ऐकणं जे तुम्हाला पोसायला येणार नाहीत. लक्षात ठेव बाळा, काही माणसे श्रीमंतीला सलाम करतात, काही माणसे गरिबीला गुलाम करतात. जी माणसं माणुसकीला प्रणाम करतात तीच माणसं खऱ्या जीवनाचा सन्मान करतात. स्वामी म्हणतात, वयाने आणि शरीराने आपण आपोआप मोठे होत जातो, परंतु आयुष्यात अडचणी आणि गद्दार लोक भेटत नाहीत तोपर्यंत आपण चतुर, हुशार आणि समजदार होत नाही. कोणी तुमचा सन्मान करो अथवा न करो, तुम्ही तुमचे कर्तव्य करीत राहा, चांगले काम करत राहा. नेहमी लक्षात ठेवा, करोडो लोक झोपेत असतात, म्हणून सूर्य आपला विचार कधीही बदलत नाही. सूर्योदय हा होतोच.
तुम्ही आयुष्यात काहीतरी करू शकता हा विश्वास तुमच्यामध्ये आणणं हीच आनंदाची पहिली पायरी आहे.
सतत येणाऱ्या अडचणींमुळे नाराज होऊ नकोस. आजच्या संदेशांकडे दुर्लक्ष करू नकोस. पुढच्या क्षणाला तुझे सर्व दुःख संपून जाणार आहे. ऐकून घे, भाग्यवान ठरशील. स्वामींच्या दिव्य शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जगातील प्रत्येक गोष्ट ठोकर लागल्यावर तुटते, परंतु यश ही एक अशी एकमेव गोष्ट आहे जी खूप वेळा ठोकर खाल्ल्यावर मिळते. स्वामी म्हणतात, कोणाची परिस्थिती बघून कोणाची इज्जत काढू नका, कारण वेळेत इतकी ताकद आहे की कोळशालाही हिरा बनवते. कुणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. आहे ना स्वामींवरती विश्वास? तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, मला तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करा आणि चमत्कार पहा. चांगल्या माणसांना चांगल्या गोष्टी उशिराच मिळतात. संयम ठेव, तुझी वेळ पण लवकरच येणार आहे. या अभिवचनाची नेहमी जाण ठेवा. संकट कोणतेही असो, नेहमी म्हणायचे, स्वामी माझ्या पाठीशी आहेत, मी का भिऊ? हा ब्रह्मांडाचा नायक माझ्यासोबत आहे, तेव्हा मी का घाबरू? कोणत्या संकटांना नेहमी असे म्हणायचे. संकट आले की हे म्हणून पहा, नक्कीच चमत्कार घडेल. स्वामी म्हणतात, बाळा, पावसाचे आणि संकटाचे ढग हे थोड्या काळापुरतेच असतात. त्यांना तोंड दे, हे पण दिवस निघून जातील. नामस्मरण करत राहा. येणारा काळ तुझाच असणार आहे. तुझ्या सर्व इच्छा आणि मनोकामना मी स्वतः पूर्ण करणार आहे. या स्वामी संदेशांनी तुमच्या मनावरती राज्य केलं असेल, तुम्हाला हे स्वामी संदेश आवडले असतील तर जास्तीत जास्त शेअर करा. कुणाचे भले होईल,
कोणी योग्य मार्गाला लागेल, म्हणून जास्तीत जास्त हा संदेश शेअर करा. श्री स्वामी समर्थ.